यहोवा देवाने पेत्राला सोडवण्यासाठी आपल्या दूताला पाठवून लोखंडी बेड्या व तुरुंगाचे दरवाजे उघडले. प्रेषितांचे कृत्ये अध्याय बारा ओवी एक ते दहा. हेरोद राजाने यहोवा योहानाचा भाऊ याकोब याला तलवारीने जीवे मारले, हे यहूदी लोकांना आवडले असे पाहून त्याने पेत्रालाही धरून तुरुंगात ठेवले आणि त्याची रवानगी करण्यास त्याला शिपायांच्या चार चौकड्यांच्या स्वाधीन केले. आणि वल्हांडण सण झाल्यावर त्याला लोकांपुढे बाहेर काढून मारण्याचा बेत होता. परंतु पेत्राकरता यहोवा देवाजवळ मंडळीची प्रार्थना कळकळीने होत होती. पेत्र साखळ्यांनी बांधलेला असा दोघा शिष्याच्या मध्ये निजला होता आणि पहारेकरी दरवाजाच्या पुढे तुरुंगावर पहारा करीत होते. तेव्हा यहोवा देवाचा दूत येऊन त्याच्याजवळ उभा राहिला आणि त्या खोलीत उजेड चकाकला. मग त्या दूताने पेत्राच्या कुशीवर थापटून त्याला जागे करून म्हटले, लवकर उठ. तेव्हा त्याच्या हातातल्या बेड्या पडल्या. मग दूताने त्याला सांगितले, तू आपली कंबर बांध व वाणा घाल. तेव्हा पेत्राने तसे केले. मग त्याने त्याला म्हटले, तू आपले वस्त्र पांघरून माझ्या मागे ये. तेव्हा तो निघून त्याच्यामागे जाऊ लागला. तरी दूताने केले हे खरे आहे हे त्याला कळले नाही, पण आपण दृष्टांत पाहत आहोत असे त्याला वाटले. मग पहिला व दुसरा पहारा ओलांडून ते नगरात जाण्याच्या लोखंडी दरवाजाकडे आले. तो दरवाजा आपोआप त्यांच्यासाठी उघडला आणि ते बाहेर पडून रस्त्यांतून चालून गेले. तेव्हा लागलाच देवदूत त्याच्यापासून निघून गेला. यहोवा देवाने आपल्या दूताला पाठवून त्याला सोडवण्यासाठी लोखंडी बेड्या व तुरुंगाचे दरवाजे उघडले. पेत्राने स्वतःला ओढव सोडवले नाही, तर यहोवा देवाने त्याला सोडवले. म्हणून आपण एकच यहोवा देवाला भजूया व त्याने दिलेल्या आज्ञा व नियम पाळण्याचा प्रयत्न करूया की ज्यामुळे यहोवा देव आपण केलेल्या विनंत्या मान्य करील. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira builder. Praise God, hallelujah.